काय झालं भीमाशंकरला? बेकायदेशीर लोक भाविकांची रांग लागलेली आहे आणि सगळ्या नातेवाईकाला मित्रवर्ग घरी जाऊन आम्हाला आज सोडा. लोकांनी तासन तास उभे राहायचं रांगेत, त्यांनी काय करायचं? लोकांना त्रास होऊ नये म्हणून मी भीमाशंकरला कधीही या यात्रेच्या दिवसात जात नाही. इतर दिवशी ज्या दिवशी गर्दी नसेल त्या दिवशी जातो. देव काय तिथं जात नाही. काय केलं? गुरुवाच्या हातनं मार खाल्ला की नाही? लोकांना माहीत नाही. अख्ख्या तालुक्याला केलं की गुरुवाच्या हाताने मार खाल्ला. ते बी सासऱ्याच्या देखत, सासूच्या देखत, बायकोच्या देखत मार खायची वेळ आली. आता हा प्रोटोकॉलच झाला ना. अशी परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे. देवाच्या दारात गेल्यावर माणूस इतका सहिष्णू असला पाहिजे, इतका नम्र असला पाहिजे. तुम्ही देवाला गेला होता का ताकद दाखवायला गेला होता? देवाला पण देवाच्या दारात जाऊन पाया पडतो ना देवाच्या, थांबायचं थोडं, ते नाही करायचं. आणि मग रामकृष्ण हरी म्हणायचं. रामकृष्ण हरी माणसं म्हणणारी माणसं किती नम्र असतात, किती नम्र असतात सांगा तुम्ही. तुम्ही जा आळंदीला, जा पंढरपूरला, किती मोठा असला तरी बाहेरच्या लहान माणसाच्या पाया पडतो का नाही पडत? थोरा मोठा तर काही विषयच येत नाही तिथं. तो विषय एवढा तो नम्रतेचा. हे नम्र आहेत ना, नम्र. आता हेच सांगतात आम्ही काय केलं. हे गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष, पंचवीस तीस वर्ष कॉन्ट्रॅक्टर आहे, आम्ही आमदार आहे. यांनी सांगावं मला चहा पाजला, कामं केली नाही. अरे आमच्या जीवावर तुमचा प्रपंच चालला, आम्ही कामं खेड तालुक्यात आणली, ती तुम्ही केली म्हणून तुम्ही तुमचा प्रपंच चालला. आणि तुम्ही आम्हाला शिकवताय काय? काय दर्जाची कामं केली त्या गावात जाऊन विचारा. बंधारा केला तर पाणी कधी साचलं नाही, रस्ता केला तर वर्षभर कधी टिकला नाही. आजही गोरगरिबांचे पैसे दिले म्हणजे ज्यांनी कामं केली त्यांच्यावर पैसे दिले नाही मजुरांची, तुम्ही कशाला शहाणपणा शिकवता? मी गेली पंचवीस वर्ष खेडमध्ये राहतो, घर बांधलं मी, माझी व्यवसाय. कुणी सांगावं दिलीप कोल्हेकर आमचा एक रुपया राहिला नाही. निवडणूक आम्ही सहा निवडणुका लढवल्या, सहा निवडणुकीनंतर एक माणूस माझ्या दारात आला नाही म्हणायला अण्णा तुमच्याकडे गाडीचं भाडं राहिले, आणखी पैसे राहिले, तमके राहिले, नाही म्हणायला. एकदा बघून या.
लोक लोकांना काही कळत नाही असं, लोकांना सगळं माहिती असतं. लोक हुशार आहेत, तर लोक बोलत नाही. शिवे शेजारच्या आज इथं सुद्धा तुम्ही काम आणलंय, अठरा लाख रुपयाचं काम जिल्हा परिषदेकडे मिळालं, तुम्ही आणलंय का? मी जिल्हा परिषद सदस्य नव्हता. आणलेलं काम तुम्ही बोर्ड आणून लावला, तूच लावला,
नाही, ते नाही, ते नाही.
बोर्ड कोणी लावला? बोर्ड कोणी आणून लावला?
भोसले भोसले.
हा, मग का नाही बिल काढून दिलं त्या बिचाऱ्याने?
काम आम्हीच आणलो.
हे काम गावानं आणलं, त्याच्यावर बोर्ड लावायला तुम्हाला काय अधिकार आहे? अरे एवढं मोठं मंदिर बांधलंय, आम्ही मदत केली एवढंच म्हणतो ना, आम्ही बांधलं असं म्हणतो का? मंदिर गावानं बांधलं, मंदिर गाव तुम्ही रुपया दिला, कोणी दहा रुपये दिले, ज्याची जशी ऐपत होती, मंदिर गावानं बांधलं. ज्याने केलं त्याला श्रेय दिलं पाहिजे ना. यांचं तसं नाही. आता लोक इतकी हुशार झाली, बोर्ड लावून आणि बोर्ड लावून तुमचा कमीपणा करून घेतला, मोठेपणा करून घेतला नाही. खोटं खोटं भासून जगाला फसवलं तुम्ही. फार का नाही महिना दोन महिने टिकेल, याच्या पलीकडे टिकेल असं मला वाटत नाही. म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, ठीक आहे, गेल झालं झालं गेलं गंगेला मिळालं. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय. दादा सांगतील त्या उमेदवाराला आम्हाला मतदान करायचं आहे. ठरेल, पक्ष सगळ्या बाजूने विचार करतील, आमच्या तालुका अध्यक्ष ते निर्णय घेतील, जिल्हा अध्यक्ष ते निर्णय घेतील, दादा निर्णय घेतील आणि उमेद निवडून येणाऱ्या उमेदवाराला शंभर टक्के त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे. तर कोलेकर मंडळी, कोलेकरवाडीची मंडळी, कोलेवाडीची मंडळी आमच्या मागे उभे राहतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या ठिकाणी बाबाने आपल्या सगळ्यांची अडचण ओळखून दहा लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. रोहिणीताई इच्छुक आहेत, इथं पाचारणेताई इच्छुक आहेत, राजगुरू सहकारी बँकेला निवडून आल्या, लगेच उपाध्यक्ष आल्या, भाग्यवान आहे काय. त्यामुळं जे ते आपलं नशीब या ठिकाणी आजमायला निघालेले आहेत. आज फक्त कार्यक्रम हा भूमिपूजनाचा आहे, ते आम्ही प्रचाराकरता नंतर येणार आहोत, पण तुम्ही जंगी स्वागत आमच्या या निमित्तानं केलं त्याबद्दल.